आणि ही आहे ती खास गोष्ट, ती मूळ हाताने लिहिलेली पाककृती. हा काही साधा कागद नाहीये, तर हे आहे पिढ्यानपिढ्या जपलेलं ज्ञान. आयुर्वेदिक परंपरेतला हा खजिना आयुर्वेदज्ञ डॉक्टर समर्थ देशमुख यांनी आपल्यासाठी खुला केला आहे. आपण त्यांच्याच या रेसिपीतली एक एक गोष्ट उलगडून पाहणार आहोत आणि त्यामागची ताकद समजून घेणार आहोत. हे आहे याचं प्रमाणित साहित्य. यातले अकरा मुख्य घटक प्रत्येकी चाळीस ग्रामच्या अचूक प्रमाणात घेतले आहेत. आणि हे प्रमाण खूप महत्वाचं आहे, कारण यामुळेच प्रत्येक लाडूचे फायदे अगदी सारखे मिळतात. हेच डॉक्टर देशमुख यांच्या या खास फॉर्म्युलाचं वैशिष्ट्य आहे. आता तयारीच्या काही महत्वाच्या पायऱ्या. बिया मंद आचेवर भाजणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डिंक. तो तुपात असा तळायचा की तो पूर्णपणे फुलला पाहिजे. आणि गुळाचा पाक, तो योग्य तापमानावर शिजवणं हे लाडूला परफेक्ट टेक्स्चर देतं. याच छोट्या छोट्या गोष्टींमुळे लाडू एकदम चविष्ट आणि प्रभावी बनतो.
PaushtikLadoo. बघा, दावा काय आहे? एनर्जी, इम्युनिटी आणि बोन पॉवर हे सगळं एका पौष्टिक लाडूवात. आता हा दावा ऐकायला खूप मोठा वाटतो, नाही का? पण यात तथ्य किती आहे?
बरोबर. प्रश्न हाच आहे की एक साधा पारंपरिक गोड पदार्थ इतकं सगळं कसं काय करू शकतो? चला तर मग यामागचं विज्ञान काय आहे ते समजून घेऊया.
या लाडवाचं मूळ ते दडलंय हजारो वर्ष जुन्या आपल्या Ayurveda त आणि या सगळ्याची किल्ली आहे फक्त एका शब्दात, वात. आता हा वात म्हणजे नक्की काय? चला पाहूया. आता वात म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर वात म्हणजे आपल्या शरीरात वाढणारी थंडी आणि कोरडेपणा. विचार करा, हिवाळ्यात झाडं कशी सुकून जातात, तसंच काहीसं आपल्या शरीराचं होतं जेव्हा वात वाढतो. शरीर आतून कोरडं आणि कडक होऊ लागतं आणि हा लाडू तो बरोबर याच वाताला शांत करण्याचं काम करतो. आणि हा वात वाढला की काय होतं? कंबर दुखायला लागते, गुडघे ठणकतात, अंग आखडतं. हे जे त्रास आहेत ना, हे अनेकांना ओळखीचे वाटतील, बरोबर? हेच तर आहेत वात वाढल्याचे संकेत.
आणि मग इथेच या लाडूची जादू सुरू होते. तो वाताच्या थंडी आणि कोरडेपणावर थेट उपाय करतो. कसं? तर त्यातील तूप आणि जे उष्ण घटक आहेत ना, ते शरीराला आतून स्निग्धता देतात. अगदी जसं आपण एखाद्या कोरड्या जमिनीला पाणी देतो ना, तसंच. आणि मग शरीराला ऊब आणि आराम मिळतो.
ठीक आहे, तर हा झाला आयुर्वेदिक तर्क. पण आता जरा आधुनिक विज्ञानाच्या चष्म्यातून बघूया.
या सुपरफूड लाडवाच्या आत नक्की दडलंय तरी काय?
एक गोष्ट लक्षात घ्या, या लाडूवाची खरी ताकद ना ती कोणत्या एका घटकात नाहीये, ती आहे त्याच्या टीमवर्कमध्ये. यातला प्रत्येक घटक दुसऱ्या घटकाची शक्ती वाढवतो. म्हणजे ही एक विचारपूर्वक बनवलेली रेसिपी आहे, काही योगायोग नाही.
एक उदाहरणच बघूया. आपल्या हाडांसाठी ही टीम कशी काम करते बघा. खसखशीतून मिळतं CALCIUM, पण हे CALCIUM हाडांपर्यंत पोचवण्यासाठी लागतं व्हिटॅमिन के आणि ते मिळतं अहळीवमधून. बरं, एवढ्यावरच थांबत नाही. या सगळ्या प्रोसेसला मदत करतो बदामामधला मॅग्नेशियम. म्हणजे बघा, एकटं CALCIUM इथे काहीच करू शकत नाही. हे आहे यामागचं स्मार्ट सायन्स.
आणि या टीममधला स्टार प्लेअर कोण आहे माहिती आहे? अहळीव. विश्वास बसणार नाही, पण फक्त पन्नास ग्रॅम अहळीवमध्ये आपल्या रोजच्या गरजेच्या तब्बल तब्बल चारशे बावन्न टक्के व्हिटॅमिन के असतं. विचार करा. आणि ह्या व्हिटॅमिनशिवाय CALCIUM हाडांपर्यंत पोचूच शकत नाही.
अच्छा, मग या लाडवाला एवढी पॉवर येते कुठून? चला बघूया. तुपामुळे मिळते सस्टेन्ड एनर्जी, म्हणजे दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा. गूळ आणि खजूर देतात इन्स्टंट एनर्जी. बदाम आणि खोबरं देतात हेल्दी फॅट्स. आणि या सगळ्याला उष्णतेची जोड कोण देतं? मेथी, जी शरीराला आतून छान उबदार ठेवते. म्हणजे हे एक कंप्लीट एनर्जी पॅकेज आहे.
आणि थांबा, या लाडवात काही बॉडीगार्ड्स पण आहेत. हो, डिंक. तो आपल्या सांध्यांसाठी कुशनिंगचं काम करतो, त्यांना आधार देतो. आणि हा लाडू इतका पौष्टिक आहे की तो पचायला जड जाऊ नये म्हणून मदतीला येतात बडीशेप आणि बाळंतशेप. हे पचन एकदम सुरळीत ठेवतात. याचा अर्थ काय, तर जे काही पोषण आहे ते शंभर टक्के शरीराला मिळतं.
आता बघा, यात फक्त काय घालायचं हे महत्त्वाचं नाहीये, तर ते कसं बनवायचं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. जसं की बिया भाजल्यामुळे त्यातली पोषक तत्व आपल्या शरीराला सहज मिळतात. डिंक तुपात तळल्यावरच तो ॲक्टिवेट होतो आणि गुळाचा तो गोळीबंद पाक, म्हणजे एका विशिष्ट तापमानावर बनवलेला पाक, तोच लाडूला व्यवस्थित बांधून ठेवतो. म्हणजे प्रत्येक स्टेपमागे एक सायन्स आहे. पण मग प्रश्न पडतो की हा लाडू नक्की खायचा कोणी, कोणासाठी आहे हा? आणि याचं उत्तर ना खूपच इंटरेस्टिंग आहे. हा लाडू आयुष्याच्या दोन अगदी वेगवेगळ्या टप्प्यांवरच्या गरजा पूर्ण करतो.
हे बघा, हे किती आश्चर्यकारक आहे. एका बाजूला आहे एक नवीन आई, जिच्या शरीराला बाळंतपणानंतर प्रचंड मोठ्या पुनर्बांधणीची, रिपेअरची गरज असते आणि दुसऱ्या बाजूला आहेत चाळीशी ओलांडलेले लोक, ज्यांच्या शरीराला वयानुसार मजबूतीची गरज असते. वरवर पाहता दोघांच्या गरजा किती वेगळ्या वाटतात, नाही का? पण त्यांची मूळ गरज एकच आहे, शरीराची झीज भरून काढणं. आणि हा लाडू बरोबर तेच काम करतो.
म्हणजेच हा लाडू शरीरासाठी एका रिपेअर आणि रेस्टोरेशन किटसारखं काम करतो. तो फक्त झीज भरून काढत नाही, तर शरीराला आतून नव्याने मजबूत बनवतो. म्हणूनच तो नवीन आई असो किंवा वाढतं वय, या दोन्हीसाठी एक उत्तम उपाय ठरतो.
आणि इथे खास टीप आहे, विशेषतः चाळीशी ओलांडलेल्यांसाठी. हिवाळा सुरू होण्याच्या आधी एकवीस दिवसांचा एक कोर्स करण्याचा सल्ला दिला जातो, म्हणजे रोज फक्त एक लाडू. हे काय आहे माहितीये? हे आहे आपल्या सांध्यांसाठीचं विंटर प्रूफिंग, जेणेकरून थंडीत होणारा त्रास आधीच टळता येईल.
तर आत्तापर्यंतच्या चर्चेवरून एक गोष्ट तर नक्की स्पष्ट झाली आहे. हा लाडू म्हणजे फक्त मिठाईच्या डब्यातली एक गोड वस्तू नाही आहे. हे फूड ॲज मेडिसिनचं, म्हणजे अन्न हेच औषध या संकल्पनेचं एक जबरदस्त उदाहरण आहे, एक फंक्शनल फूड. आता फक्त एका लहानशा वीस ग्रॅमच्या लाडूची ताकद बघा. यात जवळजवळ शंभर कॅलरीज आहेत, म्हणजे भरपूर ऊर्जा. सोबत हेल्दी फॅट्स आणि PROTEIN तर आहेच. म्हणजे हा एक छोटासा पॉवर बॉम्ब आहे असं म्हणायला हरकत नाही.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, हे एक प्रकारे औषध आहे, त्यामुळे याचा डोस योग्य प्रमाणातच घ्यायला हवा. मुलांसाठी अर्धा लाडू, मोठ्यांसाठी एक आणि नवीन मातांसाठी गरम दुधासोबत एक लाडू. कारण कसं आहे, कोणतीही गोष्ट अति झाली की ती जड होऊ शकते.
तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय? तो अगदी स्पष्ट आहे. पुढच्या वेळी जेव्हा आपल्यासमोर हा लाडू येईल, तेव्हा त्याच्याकडे फक्त एक गोड पदार्थ म्हणून बघू नका. हे एक अत्यंत विचारपूर्वक बनवलेलं, प्राचीन ज्ञानावर आधारित, वैज्ञानिक आणि शक्तिशाली सुपरफूड आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आपल्या परंपरेत, आपल्या स्वयंपाकघरात असे आणखी कित्येक तरी पदार्थ दडलेले असतील, जे केवळ अन्न नाहीत, तर एक प्रकारची फंक्शनल मेडिसिन्स आहेत, ज्यांचा शोध लागणं अजून बाकी आहे.